इंदापूर तालुक्यातील कळंबमधील प्रगतशील शेतकरी सोमनाथ महादेव पवार यांनी पहिल्याच प्रयत्नात बटाट्याचं यशस्वी उत्पादन घेतलंय आणि त्यांच्या या बटाट्याच्या शेतीची पंचक्रोशीत चर्चा रंगली आहे. सोमनाथ पवार यांकडे 22 एकर शेती आहे. त्यांनी पहिल्यांदा 4 एकरांवरती बटाटा लागवडीचा प्रयोग यशस्वी केला. त्यातून एकरी 1.5 लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पादन घेतलंय. यासाठी त्यांनी यांत्रिक पद्धतीने बटाटा पिकाची लागवड केली होती. पीक चांगलं पोचल्यामुळं 200 ते 500 ग्राम वजनापर्यंत बटाटे मिळालेत. याची सोमनाथ पवार यांनी शेतकरी ते ग्राहक अशी संकल्पना राबवत बांधावरच विक्री केली आहे. इंदापूरच्या भागात पहिल्यांदाच बटाट्याचं पीक घेतल्यामुळं आणि भरघोस उत्पादन आल्यामुळं शेतातच वडापावचा बेत देखील रंगला होता.
28 ऑक्टोबर 2024 रोजी मी बटाटा पेरणी यंत्राच्या साहाय्याने 4 एकर क्षेत्रावरती बटाटा पेरणी केली आणि त्यानंतर केल्यानंतर बटाट्यासाठी बियाणे मी पुसेगाव येथून आणले. एकरी 6 क्विंटल बियाणे लागले व त्या 4 एकरावरती मला जवळजवळ 42 टन इतका बटाटा उत्पादन झालं. आणि आमच्या भागात बटाटा पहिल्यांदाच पीक असल्यामुळं आमच्या शेतातील सर्व कर्मचाऱ्यांनी वडापाव खाण्याची इच्छा व्यक्त केली व त्याला प्राधान्य देऊन मी सर्वांना अनलिमिटेड मनसोक्त वडापाव खाण्याचा प्रोग्राम आयोजित केला. आमचे स्नेही मित्र, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती आणि सर्व पाहुणे, इतर सर्वांनी त्या दिवशी आमच्या आनंदात सर्वजण सहभागी झाले व वडापाव खाण्याचा आनंद सर्वांनी लुटला.
योग्य नियोजनामुळे 4 एकरांमध्ये 42 टन उत्पादन मिळालंय. 19 रुपयांपासून ते 22 रुपयापर्यंत, अगदी 25 रुपये प्रति किलो दरानेही त्याची विक्री झाली आहे. सुमारे 3.5 ते 3 महिन्यांमध्ये खर्च वजा जाता एकरी 1.5 लाख रुपयांच्या आसपास उत्पन्न मिळालंय. 5-10 हजार रुपयांवरती नोकरी करण्यापेक्षा मन लावून शेती करा, ती नक्कीच चांगलं उत्पादन देते, असा सल्लाही पवार यांनी तरुणाईला दिलाय.
मला 4 एकरामध्ये साधारण 42 टन उत्पादन मिळालं आणि ते उत्पादन बटाटा काढल्यानंतर मी बांधावरच विक्री चालू केली. शेतकरी ते ग्राहक थेट बांधावरती विक्री चालू केल्यानंतर ग्राहकांनी इतका उत्स्फूर्त प्रतिसाद दिला की जवळजवळ 12 ते 13 टन बटाटा मी बांधावरती विकला आणि ग्राहकांनासुद्धा स्वस्त दरात मिळाल्यामुळे ग्राहकांनी बी भरपूर प्रमाणात खरेदी केला. बटाट्याची साईज 500 ग्रॅम ते 780 ग्रॅमपर्यंत तयार झालेली होती. तर हा बटाटा वेफरसाठी लोकांनी अगदी आनंदाने घेऊन गेले आणि बटाट्याचे दर 50 किलोचा कट्टा मी 1100 रुपयाला म्हणजे प्रति किलो 22 रुपयांनी कट्टा मी विकला. आणि सुट्टे बटाटे जे 10 किलो 20 किलो घेत होते लोक, तर त्यांना 25 रुपयांनी मी विकला. त्यातून मला चांगले उत्पन्न मिळाले. तसेच साधारण बटाट्याचा एकरी खर्च मला औषधं, बियाणे, पेरणी, मजूर खर्च आणि सोल्युबल खताचा खर्च आणि काढणी खर्च सगळा मिळून मला एकरी 60 ते 70 हजार रुपये खर्च आला व माझे बटाट्याचे साधारण एकराचे उत्पन्न एक 2,10,000पर्यंत मिळालं. त्यातनं 60-70 वजा जाता मला एकरी 1.5 लाख रुपये निव्वळ नफा राहिला. आणि मला माझ्या परिसरातील आणि सर्व तरुण शेतकऱ्यांना सांगायचं आहे की 5-10 हजारावर कुठं तर नोकरी करण्यापेक्षा स्वतःची शेती एकनिष्ठपणाने जर केली आणि प्रामाणिकपणे जर केली तर 100% यश येतं. आणि दुसऱ्याच्यात कामाला राहण्यापेक्षा तुम्ही स्वतः उद्योजक बना, स्वतः शेतकरी बना आणि आदर्श पद्धतीने शेती करा, ही मला सर्वांना नम्रतेची विनंती. धन्यवाद.